नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण झटपट तयार होणारे कोबीचे कबाब ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी पाव किलो कोबी घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक बटाटा आहे, तो चांगला मस्तपैकी असं किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. उकडलेले वाटाणे घेतलेले आहेत, बघू शकता एक कप. त्यानंतर एक चमचा मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ, आलं लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, कोथिंबीर घेतलेली आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहे, लाल तिखट मसाला एक चमचा, ऑर्गॅनो घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता अशी किसणी ठेवायची आहे व जो आपण कोबी घेतलेला आहे तो आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. कोबी बघू शकता तुम्ही, आपला कोबी आहे तो किसून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत व दहा मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, दहा मिनिटं आपली झालेली आहेत. बघू शकता असं कोबीला पाणी सुटलेलं आहे. आपण आता हे पाणी सगळं काढून घेणार आहोत, असं पिळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या कोबीच्या मिश्रणामध्ये चिली फ्लेक्स घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये ऑर्गॅनो घालायचं आहे, जिरं घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे, हळद घालायची आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये कांदा घालायचा आहे उभा चिरलेला. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरलेली.
त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण उकडलेले वाटाणे आहेत ते घालायचे आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक असा कच्चा बटाटा आहे तो किसून घेतलेला आहे, तो घालायचा आहे मिश्रणामध्ये. त्यानंतर या मिश्रणामध्ये बेसन पीठ आहे ते घालायचं आहे, मैद्याचं पीठ आहे ते घालायचं आहे, तांदळाचं पीठ घालायचं आहे मिश्रणामध्ये, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स मिक्स करायचं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा आहे, बघू शकता. आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्याचे कबाब करणार आहोत, बघू शकता. थोडंसं हाताला मी असं तेल लावून घेतलेलं आहे, असं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याचे कबाब करायचे आहेत. तुम्ही कोणता पण आकार देऊ शकता, बघू शकता तुम्ही. असं करून घ्यायचं आहे, एकदम सोपं आहे करण्यासाठी, बघू शकता. असे कबाब करून घ्यायचे आहेत. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता जे कबाब केलेले आहेत ते असे या तेलामध्ये आपण आता हे सोडणार आहोत, बघू शकता तुम्ही. एक एक करून असे सोडायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, बघू शकता. खूप छान लागतात खायला. पुदिन्याची चटणी, टॅमॅटो सॉस याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि झटपट तयार होतात, बघू शकता. मस्तपैकी आपले कोबीचे कबाब तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम सोपी रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही घरी करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.